अस्सल गावरान चवीची चमचमीत भोगी विशेष शेंगसोल्याची भाजी कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. आज आहे भोगी. भोगीसाठी आपण जी भाजी बनवतो त्या भाजीला आमच्या इथे शेंगसोल्याची भाजी म्हणतात. आता यासाठी सगळ्या भाज्या मी स्वच्छ निवडून घेतलेल्या आहेत, काही भाज्या चिरून घेतलेल्या आहेत. आता मसाल्यांमध्ये कारळ घेतलेला आहे, लसूण, पांढरे तीळ आणि सुक्या खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे. आज आपण ही भाजी आहे ती कुकरमध्ये अवघ्या 2 शिट्ट्यांमध्ये करणार आहे, त्यामुळे जास्त वेळ लागणार नाही आहे. योग्य प्रमाणासह हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. सर्वात आधी आपण गॅसवरती कढई गरम करायला ठेवूयात. कढईमध्ये अर्धी वाटी कारळे घेतलेत, ते घालून घ्यायचे. गॅस मध्यमच ठेवायचा आहे आणि हे कारळे चांगले खमंग वास येईपर्यंत आणि चटचट आवाज येईपर्यंत भाजून घ्यायचे. कारळे भाजले की एका ताटामध्ये काढून घ्यायचे. आता याच कढईमध्ये पांढरे तीळ घेतले तर अर्धी वाटी, ते घालून चांगले खमंग वास येईपर्यंत तेही भाजून घ्यायचे. तेही आपल्याला चांगला चटचट आवाज येईपर्यंतच भाजून घ्यायचे आहे. भाजून झाले की आपण आता हेही ताटामध्ये बाजूला काढून घेऊयात. आता कढईमध्ये घेतलेला सुक्या नारळाचा किस आहे तो घालून घ्यायचा आणि हलका तांबूस रंग येईल एवढाच भाजून घ्यायचा आहे. जास्त किस आपल्याला भाजायचा नाही आहे, नाही तर तो कडवट लागू शकतो. हलका रंग आला की लगेच आपण हेही काढून ताटामध्ये घेऊयात. आता हे सगळं आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. सोबत मी इथे 20 ते 25 लसूण पाकळ्या घेतल्यात, म्हणजे आपला मसाल्यासाठी सामान तयार झालेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्वात आधी भाजून ठेवलेले कारळे घालून घ्यायचे आणि याचं कूट बनवून घ्यायचं. आमच्या इथे भोगीची भाजी जी बनवतात त्यामध्ये कारळाचं कूट घालतात, यामुळे या भाजीची चव खूप छान लागते. आता हे कारळाचं कूट आहे ते एका वाटीमध्ये काढून बाजूला ठेवून देऊयात. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून ठेवलेलं सुकं खोबरं आहे ते घालून घ्यायचं. भाजून ठेवलेले पांढरे तिळे ते घालून घ्यायचे. हे आपल्याला पूर्णपणे थंड करून वापरायचे. यामध्ये सोलून घेतलेला लसूण घालून घेऊयात. आता हे आपण एकसारखं वाटून घेऊयात. इथे बघा, हे छान असं वाटण तयार झालेलं आहे. सुगंध याचा खूप छान येतोय. ते चांगले भाजले तर याला तेलही खूप छान सुटतं. आता एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी घेतलंय, यामध्ये सगळ्या भाज्या धुण्यासाठी घालून घ्यायचे. सर्वात आधी शेंग सोल्याची शेंग आहे निवडून घेतलेली ती घालून घ्यायची. आता पावटा एक वाटी सोलून घेतलाय तो घालून घ्यायचा. एक वाटी वांग्याचे काप आहेत तेही घालून घ्यायचे. एक वाटी गाजर तेही बारीक आकारामध्ये कट करून घेतलेला आहे. एक वाटी ताजा वाटाणा, एक वाटी ताजा हरभरा, अर्धी वाटी कांद्याची पात, अर्धी वाटी बारीक चिरलेली मेथी. तुमच्यामध्ये कोणकोणत्या भाज्या यामध्ये घालतात त्या सगळ्या भाज्या यामध्ये घालून घ्या. इथे चाकवत घेतलेली आहे तीही आपण कट करून यामध्ये घालून घ्यायची. आता इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतले तेही आपण यामध्येच घालून घ्यायचे. आणि आता ह्या सगळ्या भाज्या आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत.
1 ते 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आणि एक स्टेनर घेतलाय, त्यामध्ये आता या भाज्या आपल्याला निथळण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. खाली एक भांडं घेतलंय, त्यावरती स्टेनर ठेवले आणि त्यावरतीच या भाज्या घालून घ्यायच्या आणि 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने या भाज्या धुवून घ्यायच्या आणि पाणी पूर्णपणे निथळण्यासाठी असंच थोडा वेळ बाजूला ठेवून द्यायचं, म्हणजे एक्स्ट्राचं पाणी आहे ते निघून जायला मदत होईल. आज आपण ही भाजी कुकरमध्ये बनवतोय, अवघ्या 2 शिट्ट्यांमध्ये तयार होते. तुम्हाला कढईमध्ये बनवायची असेल तर तुम्ही हीच प्रोसेस करू शकता. आता आपण गॅसवरती कुकर गरम करायला ठेवूयात. यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीवरती कमी जास्त करू शकता. आता यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घेऊयात. जिरे चांगले तडतडले की तयार केलेलं आपण सुकं खोबरं, लसूण आणि पांढऱ्या तिळाचं वाटण आहे ते घालून घेऊयात. चांगलं तेलामध्ये सुगंध येईपर्यंत भाजून घेऊयात. एकसारखं हलवायचं, करपवून द्यायचं नाही आपल्याला जास्त मसाला. आता हे चांगलं भाजून झालं की यामध्ये कांदा लसूण मसाला आवडीनुसार 1 छोटा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घालून घ्यायचं आहे आणि एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. या मसाल्यामुळेच या भाजीला चव खूप छान लागते. आता आपण ज्या भाज्या स्वच्छ पाण्याने धुवून स्टेनरमध्ये निथळण्यासाठी ठेवल्या होत्या त्या सगळ्या भाज्या यामध्ये घालून घ्यायच्या आणि मसाल्यामध्ये एकसारख्या मिक्स करून घ्यायच्या. सगळा मसाला भाज्यांना एकसारखा लागला गेला पाहिजे एवढं मिक्स करून घ्यायचं. आता सर्वात शेवटी आपण यामध्ये कारळाचं कूट घालून घ्यायचं आहे. यामुळेच या भाजीला चव खूप छान लागते. तुम्ही एकदा अशा पद्धतीने ही शेंगसोल्याची भाजी नक्की ट्राय करून पहा, खूप चवीला अप्रतिम लागते. आता सगळा मसाला एकसारखा मिक्स करून झाला की यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला यामध्ये जास्त वापरायचं नाहीये. आपण ही भाजी कुकरमध्ये बनवतो, यासाठी यामध्ये फक्त 1 कपभर पाणी घालून घ्यायचं आहे. भाज्या फक्त ओलसर दिसायला हव्यात एवढ्याच. जर तुम्ही हीच भाजी कढईमध्ये करत असाल तर पाण्याचं प्रमाण जरा कमी जास्त होऊ शकतं. थोडंसं पाणी अजून घालून घ्यायचं, चमचा ते 2 चमचा एकसारखं मिक्स करायचं. तुम्ही पाहू शकता छान असं ओलसरपणा आलेला आहे, म्हणजे याची वाफ धरली जाईल आणि कुकरला 2 शिट्ट्या आरामशीर आपण काढू शकतो. एवढंच यामध्ये पाणी घालून घ्यायचं आणि झाकण लावून याच्या शिट्ट्या होण्यासाठी ठेवून द्यायचं. भाजी शिजत आहे तोपर्यंत आपण भाकरी बनवून घेऊयात. बाजरीची भाकरी परातीमध्ये बाजरीचं पीठ काढून घ्यायचं आहे, थोडंसं मीठ घालायचं. मीठ घातल्यामुळे बाजरीच्या भाकरीला चव खूप छान लागते. आता यामध्ये पुरेसं पाणी घालून याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आणि याची आपण भाकरी बनवायला सुरुवात करायची. आज आपण भोगी विशेष ही भाकरी बनवतोय. यासाठी बाजरीच्या मळलेल्या गोळ्याला आपल्याला पांढरे तीळ किंवा काळे तीळ स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत, पाण्याने धुवून घ्यायचे आहे. धुतल्यानंतर कोरड्या फडक्यावरती सुकवून घ्यायचे आहे. सुकल्यानंतर आपण हे तीळ आहेत ते आपण भाकरी बनवण्यासाठी वापरायचं आहे. अशा पद्धतीने सगळ्या भाकरीला आपण उंड्यालाच हे तीळ लावून घेतलेलं आहे आणि आता आपण ही भाकरी एकसारखी थापून घेऊयात. आपण जी भोगीची भाकरी आणि भाजी बनवतो ना त्याला चव खूपच छान लागते. तुम्ही वर्षभर अशा पद्धतीने कितीही भाजी बनवा, पण जी भाजी तुम्ही भोगीच्या दिवशी बनवाल ना त्या भाकरीला आणि भाजीला जी चव असते ना ती वर्षभर बनवलेल्या भाजीला आणि भाकरीला अजिबात येत नाही.
इथे भाकरी थापस तोपर्यंत कुकरच्या 2 शिट्ट्याही झालेल्या आहेत. गॅस लगेच बंद करायचा. आता गॅसवरती मी तवा सुरुवातीलाच गरम करायला ठेवला होता भाकरी बनवायला सुरुवात केली त्यावेळेस, आणि बनवलेली भाकरी यामध्ये घालून घ्यायची. वरच्या बाजूला पाणी लावून घ्यायचं आणि भाकरी पलटवून घ्यायची आणि दोन्ही बाजू आपल्याला चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. इथे आपली बाजरीची भाकरी ही तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता गरमागरम बाजरीची भाकरी. आणि आता आपण shengsola कसा शिजलाय तो पाहून घेऊयात. कुकरची पूर्ण वाफ गेली आहे का ती पाहायची, नंतरच याचं झाकण उघडायचं आणि shengsola उघडून पाहायचा. छान असा shengsola शिजला गेलेला आहे. सुगंध तर याचा खूप छान येतोय. गरमागरम shengsola आणि त्यासोबत बाजरीची तीळ लावलेली भाकरी खाण्यासाठी वाढून घ्यायची. मी सांगितल्याप्रमाणे आज बनवलेल्या या भाजीची आणि भाकरीची चव वर्षभर बनवलेल्या भाजी भाकरीला अजिबात येत नाही. एकदा मी सांगितल्याप्रमाणे ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. कशी झाली कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.